Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली.
biochemistry,
आमच्या विशेष सुविधा: चोवीस तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: Pradeep Prakash Salunke, nine six six five one eight eight two zero seven. Angel pathology and laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी.
रसायनी परिसरात पुन्हा एकदा चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. रीस येथील गुलमोहर सोसायटीमध्ये बंद घराचे कुलूप तोडून चोरीची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहिल्या मजल्यावरील खोली क्रमांक तीन मध्ये राहणारे नितीन रामनाथ घरत हे आपल्या पेण येथील गावी गेले होते. त्यांच्या गैरहजेरीचा फायदा घेत चोरट्यांनी बंद घराचा दरवाजा फोडून आत प्रवेश केला. या दरम्यान चोरट्यांनी घरातील गळ्यातील सर, पान, कानातील रिंग, नथ तसेच एक व दोन ग्रॅम वजनाचे सोन्याचे कॉईन असे एकूण बारा ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. या प्रकरणी नितीन घरत यांनी रसायनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. सम्राट मराठी LIVEसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.